देशासाठी सर्वस्व अर्पण करणाऱ्या सर्वसाधारण आदिवासी कुटुंबात जन्म घेऊन देशसेवा व देशासाठी शहीद होण्याचा मान मेळघाटातील चुरणी या दुर्गम भागातील मुन्ना पुंजानी सेलूकर यांना 3 जानेवारी 2019मध्ये वीरमरण आले. ते सात विहार रेजिमेंट, तवांग, अरुणाचल प्रदेश येथे ड्युटीवर होते. 8 वर्षे त्यांनी देशसेवा केली. देशसेवा करतानाच त्यांना वीरमरण आले. 3 जानेवारी रोजी त्यांचे चौथे पुण्यस्मरण होते. 4 वर्षे होऊनही शासनाकडून चुरणी गावात मुन्ना सेलूकर यांच्या स्मारक उभारण्यात आला नाही, ही खंत वृद्ध आईवडिलांच्या मनात होती. म्हणून त्यांनी स्वखर्चातून आपला मुलगा शहीद मुन्ना सेलूकर यांचा स्मारक व पुतळा या ठिकाणी उभारला व पुण्यतिथी सुद्धा साजरी करण्यात आली. याप्रसंगी मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल प्रामुख्याने उपस्थित होते. तसेच चुरणीचे सरपंच नारायण चिमोटे, युवा स्वाभिमानचे तालुकाध्यक्ष राजेश वर्मा, मुन्ना सेलूकर यांची आई रत्नू पुंजानी सेलूकर, तसेच वडील पुनाजी तोटा सेलूकर, बहीण रामकली मनोज कासदेकर, जावई मनोज कासदेकर, तसेच गावातील नागरिक व सर्व शाळेतील विद्यार्थी व इतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, Chikhaldara.